आरोही लहानपणापासूनच शिक्षणात खूप हुशार होती. तिचं स्वप्न होतं की मोठी झाल्यानंतर एक चांगली डॉक्टर होणार. आई वडिलांबरोबर खूप खुश होती, कारण ती आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. अजय आणि मयुरीने खूप लाडात वाढवलं तिला, पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं. तिच्या घराच्या शेजारचे लोक बोलत होते की मुलगी आहे, तिला जरा आवर घाला, किती मोकळे सोडणार आहे तुम्ही तिला. पण अजय आणि मयुरी ते काही दोघं ऐकत नव्हते. त्या दोघांची ती लेक लाडात वाढलेली, त्यामुळे ते मयुरीला काही बोलत नसत. मयुरी बारावीला होती आणि ती सायन्सने ॲडमिशन घेतलं. गावातल्या कोणत्याही दुसऱ्या मुलीने सायन्सने ॲडमिशन घेतले नव्हते. फक्त एकटीच आरोही अशी होती की तिने सायन्सने ॲडमिशन घेतलं होतं. आता आरोहीचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार होतं. ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी काही दिवस बाकी होते. बारावीची परीक्षा झाल्यानंतर तिची नीटची एक्झाम होती. ती पास झाल्यानंतर लवकरच ते मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेणार होती. पण आरोही कॉलेजला गेली होती आणि इकडे तिची आई आणि बाबा आजीच्या गावी जात असताना त्यांच्या बसचा ॲक्सिडेंट झाला आणि दोघांनाही देवाज्ञा झाली. आरोही घरी आल्यानंतर तिच्या आई आणि बाबांना फोन लावत होती. तिने बाबांना फोन लावला तर त्यांनाही फोन उचलला नाही. त्यानंतर तिने आजीच्या घरी फोन लावला तर तिथे समजलं तिथे ते आणखी पोहोचले नाहीत. तेव्हाच गावामध्ये एक बातमी पोहोचली की नाशिकला जाणाऱ्या बसचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामध्ये पंधरा वीस लोक मरण पावले आहेत, काही लोक जखमी आहेत. आरोही खूपच घाबरलेली होती, कारण बसमध्ये आई बाबा तर नसतील ना. ती पळतच तिच्या काका काकीच्या घरी गेली. ते तिच्या घराशेजारीच राहत होते. आरोहीचे काका कधी कधी तिच्याबरोबर बोलत असायचे, पण तिची काकी तिच्याबरोबर बोलत नव्हती. आरोही रडत रडत येत आहे हे बघून तिची काकी काळजीत पडली की आरोही का रडत आहे. तिचे काका घरी नव्हते, पण ती काकीच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागली. तेव्हा तिची काकी म्हणाली की काय झालं आहे? आरोही म्हणाली, आई बाबा आजी आजोबांच्या घरी चालले होते आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. दोघांचा पण आता फोन लागत नाही. मला खूप भीती वाटत आहे. काकी बोलली, घाबरू नकोस, ते त्या बसमध्ये नसतील. कधी गेले होते ते? काकी, मला माहीत नाही, मी तर आत्ताच कॉलेजमधून आली आहे. सकाळीच आई बाबा म्हणत होते की आजोबांची तब्येत ठीक नाही, तर त्यांना भेटण्यासाठी आम्ही गावी जात आहोत. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी माघारी येऊ आम्ही. तुझ्या काकांना फोन लावते. ती फोन हातामध्ये घेतच होती की तेवढ्यात पलीकडून तिच्या काकाचा फोन आला आणि म्हणाले की मीरा, दादा आणि वहिनी नाही राहिले.
मी ॲक्सिडेंट झालेल्या बसजवळच आहे. पलीकडून खूपच रडलेला आवाज येत होता. मीरा आरोहीची काकी पटकन खाली बसली आणि मोठमोठ्याने रडू लागली. कितीही भांडण होऊ द्या, पण अशावेळी या दुःखात सगळेच साथ देतात. आरोही लहान नव्हती, तिला सगळं समजलं. तिची जी शंका होती ती खरी झाली होती. सगळा गाव आरोहीच्या काकीच्या घरासमोर जमला. शेजारचे लोक आरोहीच्या काकीला शांत करत होते तर कधी आरोहीला शांत करत होते. आरोहीचे काका आरोहीच्या आईबाबांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे अजय आणि मयुरी यांना मृत घोषित केलं. पोलीस दोघांचेही मृतदेह आरोहीच्या काकांना देत नव्हते, कारण ॲक्सिडेंट झाला होता आणि पोस्टमार्टम करायचं होतं. आरोही रडून रडून विचार करत होती की हे काय झालं देवा, सकाळी माझ्या या दुनियेत सगळेच होते आणि आता कोणीच नाही. सगळ्यांनी समजावल्यानंतर आरोही शांत बसायची आणि परत आणखी जोरजोराने रडायची. तिने कधी असा विचार केला नव्हता की माझी आई बाबा मला एकटीला सोडून निघून जातील. दुसऱ्या दिवशी आरोहीच्या घरी त्यांचं क्रियाक्रम करण्यासाठी सगळे लोक जमले होते. आरोहीचे काका दोघांचे मृत शरीर घेऊन गावात आले होते. सगळं गाव रडत होतं. आरोही तिच्या आई-बाबांना एकटीच होती, तिला भाऊ नव्हता. तेव्हा गाववाले विचार करू लागले की आता अग्नी कोण देणार? तेव्हा आरोही म्हणाली की मी अग्नी देणार आहे. काही गावातले लोक आणि घरातले सुद्धा आरोहीला विरोध करत होते. तेव्हा आरोही तिच्या काकांच्या गळ्यात पडून म्हणू लागली की मी देणार अग्नी. बोला ना छोटे पप्पा, बोला ना, सांगा ना सगळ्यांना, मीच आहे माझ्या बाबांचा मुलगा. तिच्या काकांनी सगळ्यांच्या विरुद्ध जाऊन आरोहीलाच अग्नी देण्यासाठी तयार केले. सगळेच आरोहीला बघत होते. आजपर्यंत गावात असं काही झालं नव्हतं. माहीत नाही आरोहीच्या अंगात एवढी हिंमत कुठून आली. सगळे लोक आरोहीकडे बघत होते. सगळे विधी पार पडले आणि पुढचा कार्यक्रम पण आरोहीच्या हातून झाला. सगळे विधी आटोपल्यानंतर आरोहीचे मामा आणि आजोबा आरोहीला त्यांच्या घरी घेऊन गेले आणि आरोहीच्या आईबाबांच्या घराला कुलूप लावलं. आरोहीचं कॉलेज ट्रान्सफर करायचं होतं, पण नंतर समजलं की बारावीच्या परीक्षा जवळ आली आहे, त्यामुळे आता ट्रान्सफर नाही करता येणार. आरोहीची सगळी स्वप्न आता संपलेली होती. आरोहीचे काका काकी आरोहीला घेऊन येण्यासाठी तिच्या आजोबाच्या घरी गेले. तेव्हा आरोही गावी येण्यासाठी तयार झाली आणि तिच्या काका काकीबरोबर ती गावी आली. आरोहीच्या मामाचं मन होत नव्हतं तिला पाठवण्याचं, पण आरोही म्हणाली, मामा माझी एक्झाम आहे. आरोहीने सांगितल्यानंतर तिचे मामा तयार झाले आणि तिला गावी पाठवले. आता आरोही तिच्या घरी एकटी होती. नंतर ती काका काकीच्या सोबत राहू लागली. दोन महिन्यानंतर आरोहीचं अभ्यासावरचं लक्ष दुर्लक्षित झालं होतं. जी मुलगी बारावीत टॉपमध्ये येत होती, तिला मेडिकल कॉलेजला जायचं होतं, त्याच मुलीला आता पास होणं पण कठीण झालं होतं.
तरी पण ती आई-बाबांना आठवत अभ्यास करत होती. आता हळूहळू तिच्या काकीचे पण रंग दिसू लागले. तिचे का काका समोर आरोहीला काही बोलत नसायची, पण तिचे काका बाहेर गेले की आरोहीला घरातलं सगळं काम करण्यासाठी सांगत होती. आरोहीचं मन होत नव्हतं तरी पण ती काम करत होती आणि तिचा वेळ त्या कामात जात होता. आता आरोहीचे बारावीचे एक्झाम पण जवळ आली. कशी तरी आरोहीने एक्झाम दिली आणि दुसरा पेपर खूपच तिला कठीण गेला होता. त्यामुळे तिला खूप टेन्शन येत होतं, मी पास होते की नाही ते. लवकरच आरोहीचा रिझल्ट आला आणि ती प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. आता काही दिवसातच ती मेडिकलचं एक्झाम होतं, पण आरोहीने काहीच तयारी केली नव्हती. तर तिचे काका म्हणाले की नको देऊस एक्झाम. तेव्हा आरोही म्हणाली, मला एक्झाम द्यायची आहे. तेव्हाच तिची काकी मधी पडली आणि म्हणाली की ही कोणाचं ऐकते का आणि ती आत्ता ऐकणार? गावातल्या मुलींची दहावीनंतरच लग्न होऊन जातात. आता एवढे शिक्षण घेतलं आहेस ना, आता नाही शिकायचं. कालच तुझ्या आत्याचा फोन आला होता, बोलत होती एक चांगला मुलगा आहे, तिचं लग्न करून देऊया. तेव्हा आरोहीचे काका म्हणाले, गप्प बस मीरा. पण तिची काकी कुठे गप्प बसते. आरोहीच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिला तिच्या आजोबाकडे पण जाण्याचं मन होत नव्हतं, कारण तिथे पण एवढं शिक्षण घेण्याची परमिशन नव्हती. आता आरोहीला आईबाबांची आठवण येऊ लागली आणि ती रडू लागली. तेवढ्यात तिचे काका म्हणाले, बाळा, गावातले लोक सगळे असेच बोलतात आणि असे पण म्हणतात की आईबाप गेल्यानंतर कोण सांभाळणार. तेव्हा मला पण असं वाटत आहे की आता तुझं लग्न करून द्यावं. तेव्हा आरोही म्हणाली की काका, मला आत्ताच नाही लग्न करायचं. अगं बघायला काय हरकत आहे. तुझ्या आत्ती सांगत होती मुलगा इंजिनियर आहे आणि नाशिकमध्येच त्याचं स्वतःचं घर आहे. तेव्हा आरोही म्हणाली, काका, एवढं मोठं शहरात लग्न, याचा अर्थ त्यांची डिमांड पण खूप मोठी असेल. नाराज होऊ नका छोटे पप्पा, पण मला आत्ताच लग्न नाही करायचं. तिचे काका म्हणाले, अगं बाळा, तुझ्या हिश्श्याची जी जमीन आहे, संपत्ती आहे, तर आम्हाला असं वाटत आहे की ती विकून तुझं लग्न करावं. तेव्हा आरोही काहीच बोलली नाही, शांत बसली होती बिचारी. पण आता तिचं जे स्वप्न होतं ते स्वप्नच राहिलं. आता सासरी जायचं नाही तर आयुष्यभर यांचे टोमणे खावे लागणार. काही दिवसातच आरोहीला बघण्यासाठी मुलाकडचे लोक आले आणि त्यांच्याबरोबर आरोहीची आत्या पण आली. आत्या काही बोलायच्या अगोदरच आरोहीने तिच्या आत्याला बाजूला घेऊन सांगितलं की माझ्या हिश्श्याची जी जमीन आहे ती छोट्या पप्पांना दिली आहे, त्यामुळे तुम्ही या लोकांसमोर काही बोलू नका, नाहीतर ते लोक जास्त डिमांड करतील. तिच्या आत्याचं डोकं फिरलं होतं. आता ती पटकन आरोहीच्या काकीकडे गेली आणि काही माहीत नाही काहीतरी बोलत होती. आरोहीच्या शिक्षणाबद्दल मला काही काळजी नव्हती, पण ती विचार करत होती की त्यांनी जर तिला जेवण बनवता येतं का हे विचारलं तर.
तर किंवा आणखी काही विचारलं तर ती काय उत्तर देईल? आरोही पाहुण्यांसमोर गेली. तिने पाहुण्यांना पाणी दिलं आणि त्या पाटावरती बसल्यानंतर पाहुण्यांनी आरोहीला तिच्या शिक्षणाबद्दल तिचं नाव विचारलं. बाकी काहीच न विचारता ते म्हणाले, जा आतमध्ये. तेव्हा आरोही रूममध्ये आली. ती खूप घाबरलेली होती. बाहेर आल्यानंतर आरोहीने कोणाकडे सुद्धा पाहिलं नव्हतं, पण तिने फक्त सासूकडे पाहिलं होतं. सगळ्या लोकांचं जेवण वगैरे झालं आणि जातेवेळी आरोही परत बाहेर गेली आणि सगळ्यांना नमस्कार केला. जातेवेळी आरोहीला तिच्या सासूने आरोहीच्या हातामध्ये दोन हजार रुपये दिले आणि म्हणाली की खुश राहा, तू जेव्हा हसतेस तेव्हा खूप छान दिसतेस. आरोहीने हसत ते पैसे तिच्या काकीच्या हातामध्ये दिले. आत्या आली होती पण ती त्या लोकांबरोबर नव्हती, कारण दोन दिवसांनी मुलाला पाहायला जायचं होतं म्हणून ती आरोहीच्या काकाबरोबर येणार आहे असं सांगून ती दोन दिवस इथे राहिली. तिची आत्या आरोहीला म्हणाली, आरोही, तुला दिलेले पैसे तुझ्याकडेच ठेव. तेव्हा आरोही बोलली की मी काय करू पैशाचं आत्या, ते काका काकीच्या जवळ असलेले बरे, त्यांना त्या पैशाची गरज लागली तर, म्हणून मी पैसे त्यांच्याकडे ठेवायला दिले. दोन दिवसांनी आरोहीचे काका आणि तिची आत्या मुलगा पाहण्यासाठी त्याच्या घरी गेले. तो मुलगा आत्याच्या घराजवळच राहणारा होता, त्यामुळे आत्याला तर मुलाबद्दल सगळी माहिती होती, तरी पण एकदा पाहायला हवं म्हणून ती काकांना घेऊन गेली होती. जाऊन त्यांनी बघितलं तर त्यांचं खूप मोठं आलिशान घर होतं. एकुलता एक मुलगा असल्यामुळे आरोहीच्या काकांना हे स्थळ पसंत पडलं आणि विचार करू लागले की नाही, एवढे मोठे लोक आहेत आणि मुलगा इंजिनियर आहे म्हटल्यानंतर कमी हुंडा देऊन पण चालणार नाही. आता वेळ देणे देणे घेण्याची होती. आरोहीचे काका म्हणाले की मी फक्त पाच लाख रुपये देऊ शकतो, याच्यावरती मी एक रुपया देणार नाही. तेव्हा मुलाचे वडील म्हणाले, तुम्हाला जेवढं द्यायचं आहे तेवढं द्या आणि नसेल द्यायचं तरीही चालेल, आमची काहीच हरकत नाही. मुलाची काही अपेक्षा आहेत की त्याला एक बुलेट आणि सोन्याची चेन द्या. तेव्हा आरोहीच्या काकांनी मान्य केलं. आता त्यांना लग्नासाठी दहा लाख रुपये गोळा करायचे होते. तिकडे आरोहीच्या मामांना आणि त्यांच्या घरातील लोकांना हे समजलं की आरोहीचं लग्न जमलं आहे. तेव्हा ते लोक लगेच आरोहीच्या घरी गेले आणि आरोहीचा हिस्सा आणि घर वेगळे करण्याच्या गोष्टी करू लागले. आरोहीच्या आईवडिलांचा अपघाती विमा चार लाख रुपये मिळणार होता, तर तो आरोहीच्या नावाने बँकेत जमा करण्यासाठी सांगितला. आरोहीचे काका खूपच नाराज झाले होते. आरोही लहानपणापासून तिच्या काकांना छोटे पप्पा म्हणून हाक मारायची. तेव्हा आरोहीला असं वाटत होतं की तिच्या छोट्या पप्पांबरोबर काहीतरी चुकीचं होत आहे. तेव्हा ती म्हणाली, मी मोठी झाली आहे मामा आणि मला वाटतं आहे माझं जे काही सगळं आहे ते छोट्या पप्पांच्या नावावरती असावं.
मला इथून कुठेही जायचं नाही. जे छोटे पप्पा बोलतील ते मी करेन. तुम्ही मध्ये पडू नका मामा. आरोहीच्या मामांना असं वाटलं की आत्ता आपलं काम होणार नाही. तेव्हा ते आरोहीला समजवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा आरोही म्हणाली, मी जे बोलेल तेच होईल, कारण मला असं नाही वाटत की माझ्यामुळे घरामध्ये कोणालाही त्रास होऊ नये. नाहीतर मी लग्न पण करणार नाही आणि आणि कोणाशी बोलणार पण नाही. मी घरातून पळून जाईल. आरोही रडत रडतच घरामध्ये निघून गेली. तेव्हा तिची काकी तिच्या पाठीमागे गेली आणि तिच्या गळ्यात पडून रडू लागली आणि म्हणाली, कुठेही जाऊन देणार नाही तुला बाळा, तू आमच्याबरोबरच इथेच राहणार. आरोहीला तिची काकी गळ्यात पडून रडल्यामुळे तिला तिच्यामध्ये आपलेपणा वाटला. आता आरोहीच्या काका आणि मामांमध्ये भांडण होऊ लागलं. तेव्हा आरोहीचे मामा बोलले की आरोहीला जराही त्रास झाला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही आणि तिथून निघून गेले. थोड्या वेळाने आरोहीचे काका आरोहीच्या जवळ गेले तर आरोही रडत होती. काका खोलीत आहे खोलीत येत आहेत हे पाहून ती डोळे बंद करून झोपण्याचं नाटक करत होती. तिच्या काकांनी पाहिलं की आरोही झोपली आहे. ते तिच्या अंगावरती ब्लँकेट टाकून बाहेर आले. आता तिच्या काकाकडे लग्नाची तयारी आणि पैसा जमा करण्यासाठी खूपच वेळ कमी होता, कारण दोन महिन्यामध्येच लग्न होतं. आरोहीच्या काकांना मुलाचं घर आणि मुलगा याच्याबद्दल ते खूप स्तुती करत होते. आरोहीच्या काकीला ते चांगलं वाटत नव्हतं, कारण तिला पण असं वाटत होतं की ती घरातून पटकन निघून जावी, कारण माझं डोकं खाणार नाही. पण तिला हे माहीत नव्हतं की हुंड्यामध्ये आठ लाख रुपये खर्च होणार होते. आरोहीचे काका लग्नाची तयारी करू लागले. आरोहीच्या पसंतीची सगळ्या वस्तू त्यांनी खरेदी केल्या. लग्नपत्रिका पण छापून घेतल्या. आरोहीने तिच्या मामाला फोन करून आमंत्रण दिलं, पण तिच्या मामाने लग्नाला येण्यासाठी नकार दिला. फक्त बसमध्ये फक्त तिचे आजोबा या लग्नासाठी येतील असं त्यांनी सांगितलं. लग्नाचे दिवस खूपच जवळ आले होते. आरोही घराच्या दरवाजाजवळच उभी होती. तिने पाहिलं की तिचे छोटे पप्पा येत आहेत. तिने लगेच त्यांना पाणी दिलं आणि म्हणाली की छोटे पप्पा, तुम्ही माझ्या लग्नामध्ये काय काय देणार आहात मला काहीच माहीत नाही. तेव्हा तिचे काका म्हणाले की तुला माहीत करून का घ्यायचं आहे? आता तुझं खेळायचं वय आहे, टेन्शन घ्यायचं वय नाही. तेव्हा आरोही म्हणाली की छोटे पप्पा, मी त्या घरी जाणार आहे तर मला माहीत करून घ्यायला नको का? तेव्हा आरोहीचे काका म्हणाले की हुंड्यामध्ये पाच लाख रुपये, एक गाडी आणि एक चेन हे सगळं द्यायचं आहे आणि हे सगळं सामान मी मागवलं आहे. तेव्हा आरोही म्हणाली, छोटे पप्पा, तुमच्याकडे एवढे सगळे पैसे कुठून येणार आहेत? तेव्हा ते हसून म्हणाले, तुला काय वाटतं मी काय कंगाल आहे का?
असं का विचार करत आहे? तेव्हा आरोही म्हणाली, तसं नाही छोटे पप्पा, लहान भाऊ आणि बहीण पण आहे ना, सगळं माझ्यासाठी खर्च करू नका. तेव्हा आरोहीचे काका तिच्या डोक्यावरती हात ठेवून म्हणाले, थोडीशी जमीन विकली आहे बाळा, अगोदर तुझी खुशी महत्त्वाची आहे माझ्यासाठी. मला नाही वाटत की देण्याघेण्यामध्ये उगीच त्या लोकांचं बोलणं खायला नको. मी पण तुझा पप्पा आहे. आरोही थोडे नाराज होऊन रडायला लागली. तेव्हा तिचे काका पण रडायला लागले. आरोही म्हणाली, छोटे पप्पा, तुम्ही माझ्यासाठी खूप काही करत आहात. असं म्हणून आरोही तिथून निघून गेली. बघता बघता लग्नाचा दिवस पण आला. आरोहीच्या काकांचे सगळं गाव प्रशंसा करत होतं. सगळं काम ते चांगलं करत आहेत. सगळे विधी होऊन आरोहीचं लग्न झालं आणि ती सासरी गेली. तिच्याबरोबर पाठराखीण म्हणून तिच्या काकाची मुलगी आली होती. कारण ती लहान होती आणि जास्त रडत असल्यामुळे ती आरोहीच्या पाठीमागे लागली होती. त्यामुळे आरोहीने तिला आपल्याबरोबर घेतले. सासरी आल्यानंतर सगळे पूजा पार पडली. संध्याकाळी रिसेप्शन पार्टी घरी ठेवली होती. थोड्या वेळाने आरोहीला आराम करण्यासाठी तिच्या खोलीमध्ये पाठवलं. राहुल आणखी तिच्याबरोबर बोललासुद्धा नव्हता. आरोही रात्रभर जागलेली होती आणि प्रवास करून थकलेली सुद्धा होती. ती पलंगावर झोपताच तिची लगेच झोप लागली. राहुल येऊन खुर्चीवरती बसता बसताच झोपी गेला. दोन तासांनी आरोहीची सासू दरवाजामध्ये आली आणि म्हणाली, बाळा, संध्याकाळी पूजा आहे. आता तीन वाजत आले आहेत. सगळे पूजेसाठी येतच असतील. तू उठून आवर तुझं सगळे, तुला बघण्यासाठी येणार आहेत. तेव्हा आरोहीने पाहिलं की त्याला त्याच्या आईच्या पाठीमागे गुपचूप उभा राहिला होता. तिची सासू निघून गेल्यानंतर आरोही राहुलला बोलली की तुम्ही का बोलत नाही माझ्याबरोबर? तेव्हा राहुल हसून बोलला, काय बोलू ते तर विचार करत होतो. आरोही म्हणाली, ठीक आहे, करा विचार. विचार करा आणि मग बोला, मी आहे इथेच. राहुल म्हणाला, तू कंटाळली होतीस तेव्हा मी विचार केला की आराम करत आहेस तर करू दे आराम, म्हणून काही बोललो नाही. आरोही म्हणाली, तुम्ही कुठे होता? राहुल म्हणाला, दोन तासापासून मी इथेच याच रूममध्ये या खुर्चीमध्ये बसून झोपलो होतो. तेव्हा आरोही म्हणाली, मला खूपच झोप लागली होती, त्याच्यामुळे मला काहीच समजलं नाही, सॉरी. तेव्हा राहुल म्हणाला, अगं काही नाही, असू दे, तुला आराम करण्याची गरज होती. थोड्या वेळाने त्यांच्या घरी पाहुणे येऊ लागले आणि सगळे आरोहीची तारीफ करू लागले. संध्याकाळी आरोहीचे सासू तिच्यासाठी जेवण घेऊन आली. तेव्हा जेवण बघूनच आरोहीच्या लक्षातच आलं नाही की तिचं लग्न झालं आहे. तिने पोट भरून जेवण केलं आणि सासूला सांगून ती रूममध्ये निघून गेली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिच्याबरोबर तिच्या काकाची मुलगी सिया तिच्यासोबत आली होती. ती उदास झाली. आता तिथे कुणाला ओळखत पण नव्हती. आता विचार करून कुणाला आरोही राहुल आणि तिच्या सासूला शोधत होती. तेव्हाच शेजारी राहणारी तिची चुलत नणंद आली. जा तू तुझ्या मम्मीला आवाज दे. ती मोठ्या आवाजात ओरडून म्हणाली, काकी वहिनी बोलवत आहे.
सासू पटकन वरच्या रूममध्ये आली आणि म्हणाली, काय झालं आरोही? आई, माझी छोटी बहीण सिया कुठे आहे? माझं लक्षच नाही तिच्याकडे आणि माझी झोप लागली, मला कळलंच नाही. आता मी उठून पाहते तर मला कुठे दिसत नाहीये. सुनबाई, नको टेन्शन घेऊ. माझी पण ती मुलगी आहे ना. तुझी आत्या तू झोपल्यानंतर आली होती. ती घेऊन गेली आहे तिच्याबरोबर. तुझी बहीण जात नव्हती कारण इथे खूप पाहुणे होते, तेव्हा आम्हीच पाठवून दिलं. तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. मी बाकीच्या सासवांसारखी नाही गं की मी म्हणेन की मला याच वर्षी आजी बनायचं आहे. तेव्हा आरोही बोलली, thank you आई. तिची सासू काही बोलणार तेवढ्यात कोणीतरी ओरडण्याचा आवाज आला, सरिता इकडे या. आरोहीची सासू आरोहीला म्हणाली, तू आराम कर आणि तिथून निघून गेली. आरोहीने दीर्घ श्वास घेतला आणि विचार करू लागली की सासू एवढी चांगली असते का? दुसऱ्या दिवशी राहुल आरोहीजवळ आला आणि म्हणाला, मी एक गोष्ट बोलू शकतो का? तेव्हा आरोही म्हणाली, बोला. आरोही, मी आईचा एकुलता एक मुलगा आहे आणि आईची मी प्रत्येक गोष्ट ऐकत असतो. ही सगळी धनदौलत संपत्ती हे सगळं आईने कमावलं. आई मनाने खूप चांगली आहे, फक्त तिला खोटं बोललेलं आवडत नाही. लोक जर मर्यादेत नाही राहिले तर तिला खूप वाईट वाटतं आणि आजपासून तू माझी सावली आहेस, म्हणून मला असं वाटतं की तू एका आईला मुलगी नाही, एका मुलासारखं प्रेम दे. आई जे सांगेल ते तू ऐकायचं. माझी आई खूप समजदार आहे, मला माहीत आहे ती तुला असं वाईट कधी बोलणार नाही. जेव्हा कधी तू तिला वाईट नाही बोलणार. राहू आरोही राहुलचे शब्द ऐकत होती. राहुल बोलत होता, असं वाटत होतं की ती आत्ता रडायला लागेल. आरोहीला समजलं की आई आणि मुलामध्ये किती प्रेम आहे. तेव्हा ती म्हणाली, राहुल, मी तुम्हाला प्रॉमिस करते की आईला कधी तक्रार करण्याची संधी देणार नाही. तेव्हा राहुल म्हणाला, thank you, तू मला समजून घेतलं. आरोही म्हणाली, खरंच आई खूप चांगल्या आहेत, माझ्याबरोबर पण चांगलं बोलत होत्या. तेव्हा राहुल म्हणाला, आई अशीच आहे, ती सगळ्यांबरोबर हसून खेळून राहते. दुसऱ्या दिवशी पार्टीमध्ये सगळे पाहुणे मंडळी आले होते आणि पार्टी संपताच जात होते. तेव्हा आरोहीची काकीसुद्धा जाऊ लागली तर आरोही तिला मिठी मारून रडायला लागली. तेव्हा आरोहीची सासू म्हणाली, आरोही, आता मीच तुझी आई आहे. आरोहीची काकी म्हणाली, बरोबर आहे बाळा, हीच आहे तुझी आई आत्ता आणि हेच आहे तुझं घर. आरोहीला पार्टीमध्ये मंडळींनी पैसे दिले होते, ते आरोहीने तिच्या काकीला आणि तिच्या बहिणीला देऊन टाकले. तिची काकी पैसे घेण्यासाठी नकार देत होती. तेव्हा आरोही म्हणाली, काकी, तुम्हाला माझी शपथ आहे, घ्या हे पैसे, माझ्या भावा आणि बहिणीसाठी काहीतरी घ्या.
आरोहीच्या काकीला खरंच आता आरोहीला पसंत करू लागली होती. तिने लगेच आरोहीला मिठी मारली आणि म्हणाली, खुश राहा बाळा. जातेवेळी तिची काकी म्हणाली, जावई बापू लवकर घेऊन या आमच्या मुलीला. तेव्हा राहुल हसून म्हणाला, हा काकू, नक्कीच घेऊन येतो. सगळे निघून गेले तर आरोही नाराज होऊन बसली होती. तेव्हा तिची सासू म्हणाली, असं रडत जाऊ नये बाळा, अपशकुन होतो. असं प्रत्येक वेळी जर तू रडत राहिलीस तर मी कधी त्यांना बोलवणार नाही. आणि दोघेही हसू लागल्या. काही दिवसानंतर राहुल आरोहीला घेऊन गावी आला. घरी आल्यानंतर राहुल आणि आरोहीचं चांगल्या प्रकारे स्वागत झालं. आरोहीच्या काकीने आरोहीला समजावलं की सासूची प्रत्येक गोष्ट ऐकायची आणि जावई बापूंची काळजी घ्यायची. बाळा, खूप चांगलं कुटुंब मिळालं आहे तुला. आरोहीने जाता जाता मुलांसाठी काही पैसे दिले आणि तिच्या काकीला म्हणाली, काकी, मुलांना मारू नका. आरोहीची काकी म्हणाली, नाही मारणार. आणि तिच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. दोघी पण गळ्यात मिठी मारून रडू लागल्या. जेव्हा राहुल काकांना नमस्कार केला तेव्हा आरोहीच्या काकांनी हात जोडून राहुलला म्हणाले, राहुल, मी माझ्या मुलीला तळ हाताच्या फोडांसारखं जपलं आहे. देवाने तिला खूप दुःख दिलं आहे. तुम्ही कधी तिच्या डोळ्यातून पाणी येऊ देऊ नका. आणि तिचे काका रडायला लागले. काका, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता ती इथून पुढे हसत खेळत राहील. असं म्हणून दोघेही तिथून निघून गेले. राहुलच्या सुट्ट्या पण संपत आल्या होत्या. तेव्हा आरोही थोडी उदास झाली, कारण सासरे दुकानात जात होते. सासू पार्लरचे दुकान सांभाळत होती. बस फक्त एक राहुल होता. तो दिवसभर आरोहीसोबतच राहायचा. आता त्याची पण सुट्ट्या संपल्या होत्या. आता त्यालाही कामावर जायचं होतं. आता आरोही घरी एकटी राहणार आणि संध्याकाळी सर्वांना भेटणार. घरी गेल्यानंतर आरोही प्रवासाने खूप थकली होती. तेव्हा तिची सासू म्हणाली आरोहीला, आरोही, जरा रूममध्ये आराम कर, खूप थकली असेल तू. संध्याकाळी जेवायला सर्वजण एकत्र बसले होते. तेव्हा राहुलचे बाबा म्हणाले की राहुल, दिल्लीची फ्लाईट कधी आहे? उद्या सकाळी अकरा वाजता, राहुल म्हणाला. आरोही नाराज झाली. तेव्हा तिची सासू म्हणाली की आरोही बाळा, तू नवीन आहेस, एक दोन महिने इथे राहा. राहुलला सुट्टी लागली की तो येईल आणि तुला घेऊन जाईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा राहुल जायला निघाला तेव्हा आरोही रडायला लागली. राहुल बोलला की आरोही, तू रडती आहेस हे जर आईने पाहिलं तर तुला रागवेल. तिला घरात कोणाचा चेहरा उदास राहिलेला आवडत नाही. सासूचं नाव घेताच आरोहीने लगेच डोळे पुसले आणि राहुल खुश झाला. तिला मिठी मारली. राहुल खोलीतून बाहेर आला आणि आईवडिलांच्या पाया पडला आणि म्हणाला, आई, आपल्या आरोहीला मुलीसारखी काळजी घे आरोहीची. आरोही राहुलला बघत होती. राहुलचे शब्द ऐकून त्याची आई हसू लागली आणि म्हणाली, टेन्शन घेऊ नको बाळा, त्या माझ्या मुलीला खूप चांगलं सांभाळेल. तेव्हा राहुल लगेच आरोहीकडे बघत म्हणाला, आरोही, तू पण आईची काळजी घे, ऐकलंस ना? आरोही आणि आरोहीची सासू दोघी पण हसू लागल्या आणि राहुल निघून गेला. राहुल, आरोही आणि आरोहीच्या सासूने नाश्ता केला. तेव्हा तिची सासू म्हणाली, बाळा, आता तू काय करणार आहेस? काहीतरी काहीतरी असेल जे तुला लहानपणापासून तुझी इच्छा असेल. तेव्हा आरोही म्हणाली, आता ते कधीच नाही होणार आई, आता त्याचा विचार करून काय फायदा? तेव्हा तिची सासू म्हणाली, तरी पण सांग मला. तेव्हा आरोही म्हणाली, मला डॉक्टर व्हायचं होतं, पण नाही बनू शकले. आई-बाबाचं स्वप्न होतं ते स्वप्न ते स्वप्नच राहिलं. आता आई बाबा नाहीत आणि ते स्वप्न पण नाही. एवढं बोलून आरोही तिच्या आईबाबांची तिला आठवणी येत होती आणि ती आठवण येताच रडू लागली. तेव्हा तिची सासू म्हणाली, रडू नकोस बाळा, मी एक तुला तुझ्या आईसारखीच आहे. बघ बाळा, तरी घ खाली डोकं सैतानाचं असतं. आता आणखी तू खूप लहान आहेस. आत्ताच या घ घर आणि कुटुंबामध्ये नको पडूस. कष्ट कर आणि काहीतरी बनवून दाखव. मला पण एका डॉक्टरची आई व्हायला खूप आवडेल. का तू मला एका डॉक्टरची आई बनण्याचं सौभाग्य नाही देणार? तेव्हा आरोही म्हणाली, राहुल काय म्हणतील? तेव्हा तिची सासू म्हणाली, राहुलचं काय आहे, त्यांनी आणखी जग पाहिलं नाही. तो नकार देईल, पण मी त्याला समजावेल. तुला करायचं आहे ना आणि मला तुझ्याकडून करून घ्यायचं आहे. तेव्हा आरोही म्हणाली, ठीक आहे, मी डॉक्टर बनेल. आरोहीच्या सासूने लगेच आरोहीच्या काकांना फोन लावला आणि म्हणाली, तुम्ही एक काम करू शकता का? तेव्हा ते आरोहीचे काका म्हणाले, काय आहे सांगा ना. तेव्हा आरोहीची सासू म्हणाली, माझ्या मुलीचं शिक्षणाची सगळी सर्टिफिकेट द्याल का? मी हिचं ॲडमिशन घेणार आहे. तेव्हा आरोहीचे काका म्हणाले, जरूर, का नाही देणार, उद्याच येऊन देतो. आरोहीचे काका दुसऱ्याच दिवशी घरी आले. आरोहीच्या सासूने आरोहीला नीटच्या प्रिपरेशनसाठी ट्युशन क्लास लावला. खूप वर्षांनी शिक्षण बंद केल्यानंतर आरोहीला आता अभ्यास करण्याची धावपळ वाटत होती, पण आता तिला हे करावंच लागणार होतं. ती खूप मेहनत करू लागली. सकाळी कोचिंगच्या क्लासला जायची, दुपारी खोलीमध्ये अभ्यास करायची आणि संध्याकाळी परत ट्युशनला जायची. आरोही पूर्ण एक वर्ष मेहनत घेत होती. एक वर्षासाठी घरामध्ये एक नोकर ठेवला, कारण आरोहीला त्रास नको म्हणून. आरोही तिच्या सासूला सासूआई असं म्हणायची, पण आता ती फक्त आई म्हणू लागली. आता तिच्या सासूला तिचा अभ्यास समजत नव्हता, पण आरोहीला मोटिवेट करत होती. कधी कधी तिची सासू तिच्या डोक्याची मालिश करायची, तेव्हा आरोही तिच्या सासूच्या मांडीवरच झोपी जायची.
तिला माहीतच पडत नव्हतं. तेव्हा तिच्या सासूने तिला सून समजायचं सोडूनच दिलं होतं. फक्त माझी मुलगी मानून ती तिचं सगळं करत होती. सासूची ताकीद होती की काहीच काम नसताना उगीच मोबाईलला हात लावायचा नाही. आरोही सगळं ते म्हणेल तसंच करत होती. जशी सासू म्हणायची तशीच ती करायची. राहुल आरोहीच्या एक्झामच्या दोन दिवस अगोदर आला होता. एक्झामच्या दिवशी आरोही सकाळ सकाळी तयार झाली होती. तेव्हा तिची सासू तिला येऊन म्हणाली, फक्त थोडासा सिंदूर लाव बाळा, काहीच घालू नकोस, नाहीतर एक्झाम सेंटरमध्ये काहीतरी गडबड होईल. आरोही हसून म्हणाली, तुम्हाला कसं माहीत आई? तेव्हा तिची सासू म्हणाली, मी जास्त शिकलेली नाही, पण माझ्या पार्लरमध्ये ज्या मुली येतात त्या एकमेकींना सांगत असतात की एक्झाम सेंटरमध्ये दागिने काढून ठेवावे लागतात. आरोही देवाला नमस्कार करून तिच्या आईबाबांना नमस्कार केला आणि नंतर तिच्या सासूच्या पाया पडली. तेव्हा तिची सासू म्हणाली, एक्झाममध्ये पहिल्या क्रमांकाला ये बाळा. आरोही खुश होऊन तिच्या सासूला तिने मिठी मारली आणि म्हणाली, खरंच मी किती लकी आहे, मला तुमच्या रूपात माझी आई मिळाली. मी आता गर्वाने सांगू शकते की तुम्ही माझे सासू नाही, आई आहात. आरोही आता शहरातल्या टॉप पाचमध्ये आली होती. तिने दिल्लीमध्ये ॲडमिशन घेतलं. तिथे राहुलसुद्धा काम करत होता. राहुलच्या सासूची ताकीद होती की तू जोपर्यंत डॉक्टर बनत नाही तोपर्यंत बाळाचा विचार नाही करायचा. हळूहळू आरोहीचं शिक्षण कंप्लीट झालं आणि आरोही शहरातले एक चांगली डॉक्टर बनली. त्याचं सगळं क्रेडिट तिने तिच्या सासूला दिलं होतं आणि मनातल्या मनात देवाचं आभार मानलं की माझे आईवडील माझ्यापासून तू हिरावून घेतले, पण चांगल्या माणसासोबत माझं नातं सुद्धा जोडलं. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.